मित्रांनो, Maharashtra nagar parishad bharti 2025 ही आता अनाऊन्स झालेली आहे आणि याची जाहिरात आता लवकरच येणार आहे, जी की जून किंवा जुलैमध्ये येऊ शकते. आणि या भरतीमध्ये एकूण 3215 जागा आहेत आणि या भरतीविषयी सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, यामध्ये 10वी पास, 12वी पास, डिप्लोमा पास, त्यानंतर पदवी पास या सर्वांसाठी जागा असणार आहेत आणि ही भरती ग्रुप सी आणि ग्रुप डी या दोघांच्या पदांसाठी होणार आहे. ही दोघं पद आता तुम्हाला सांगतो. तर या भरतीमध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी हे दोघं गट मिळून एकूण 13 पद आहेत आणि या 13 पदांसाठी एकूण जागा असणार आहे 3215. आता ग्रुप सी आणि ग्रुप डी हे दोघं गट मिळून ते 13 पदं कोणती असतील ते सांगतो. तर यामध्ये पहिलं पद आहे वरिष्ठ लिपिक, त्यानंतर दुसरे लघु टंकलेखक, त्यानंतर तिसरे वाहन चालक, त्यानंतर चौथे ड्रायव्हर कम ऑपरेटर, त्यानंतर पाचवे लिपिक टंकलेखक, त्यानंतर सहावं पद आहे शिपाई, त्यानंतर सातवे गाळणी चालक किंवा प्रयोगशाळा व सहाय्यक, त्यानंतर आठवे तारतंत्री, त्यानंतर नववे पंप ऑपरेटर, त्यानंतर आहे सहाय्यक ग्रंथपाल, त्यानंतर 11वं पद आहे उद्यान पर्यवेक्षक, त्यानंतर 12वे हॉलमन आणि 13वे फायरमन. तर ही 13 पदं असणार आहेत ग्रुप सी आणि ग्रुप डी हे दोघं मिळून. आता या भरतीमध्ये जी परीक्षा होणार आहे त्यामध्ये विषय कोणते असतील, त्याचा अभ्यासक्रम काय असेल ते सांगतो. तर यामध्ये ही जी पहिली 6 पदं आहेत त्यांच्यासाठी हे 4 विषय असतील. त्यामध्ये marathi, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आणि प्रत्येक विषयासाठी हे 50 गुण असतील. असे एकूण 200 गुणांची ही परीक्षा होईल आणि ही परीक्षा MCQ type असेल आणि यासाठी तुमच्याकडे एकूण वेळ असेल 2 तास. आणि यानंतर ही जी 7 पदं आहेत त्यांच्यासाठी परीक्षा पॅटर्न वेगळा असेल, म्हणजे प्रत्येक विषयाला वेगळे गुण असतील. तर यामध्ये एकूण 5 विषय असतील. त्यामध्ये इंग्रजी, marathi, त्यानंतर सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि पाचवा विषय असेल तांत्रिक विषयाशी निगडीत, म्हणजे जी तांत्रिक पदं आहेत त्यांच्याविषयी एक परीक्षा असेल. तर यामध्ये गुण सांगतो तुम्हाला, मराठीसाठी 30 गुण असतील, त्यानंतर इंग्रजी विषयासाठी 30 गुण असतील, त्यानंतर सामान्य ज्ञानासाठी 30 गुण, बौद्धिकसाठी 30 गुण आणि जी तांत्रिक विषयाची परीक्षा असेल त्यासाठी 80 गुण असतील. अशी एकूण तुमची 200 गुणांची परीक्षा होईल आणि यासाठी 2 तास तुमच्याकडे वेळ असेल आणि ही सुद्धा परीक्षा MCQ type असेल. तर मित्रांनो, या परीक्षेचा सर्व सिलेबस तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ऍड दिलेली आहे किंवा तुम्ही गुगलला जाऊन सर्च करा naukrivalaa.com या वेबसाईटला जाऊन तुम्ही या भरतीची पोस्ट बघू शकता. त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे आणि सिलेबस सुद्धा दिलेला आहे. तर मित्रांनो, या भरतीमध्ये जे ग्रुप सी ची पदं असतील त्यांच्यासाठी कोणत्याही शाखेतील पदवीधर याला अर्ज करू शकतात आणि जी ग्रुप डी पदं असतील त्यांच्यासाठी 10वी किंवा 12वी पास विद्यार्थी अर्ज करू शकतात. त्यानंतर या भरतीसाठी वयाची अट असणारे 18 ते 40 वर्षापर्यंत आणि त्यामध्ये पण कास्टनुसार सवलत असेल. आता तुमचा प्रश्न असेल की या ग्रुप सी आणि ग्रुप डी पदांसाठी पगार काय असेल, तर जेव्हा या भरतीची ऑफिशियल PDF announce होईल तेव्हाच त्यामध्ये तो पगार कळेल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या भरतीची जाहिरात कधी येईल, तर या भरतीची जाहिरात ही 15 जून ते 15 जुलै या दरम्यान कधी येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला आताच तयारीला लागायचंय. या भरतीची सविस्तर माहितीची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ऍड केलेली आहे, त्यावर जाऊन सर्व माहिती तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून जा आणि आपल्या चॅनल तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपण आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. बाकी तुमच्या जर या भरतीविषयी अजून काही प्रश्न असतील तर ते मला कॉमेंटमध्ये विचारा, त्यांचे उत्तर मी नक्कीच देईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.